लढताय. महाराज, सैनिकांचं जीवन काही सोपं नसतं बरं. ते उपकार करतात, पण त्या उपकारांच्या बदले ते काहीच मागत नाही आपल्याकडे. मागता का? अहो, त्यांचा जर मागायचं असतं ना महाराज महाराज तर त्यांनी तिकडे प्राण दिले नसते आपल्यासाठी. ते आई, वडील, परिवार, बायको, मुलगा कोणाचाही विचार करत नाही, मागचा पुढचा काही नाही. फक्त भारत मातेसाठी प्राण निछावर करायचंय ना, तर ते तिकडे प्राण निछावर करता आणि आपल्याला इकडे सुरक्षित ठेवता. महाराज, आपल्याकडे जर दिवाळी सुरू असेल ना, तर त्यांच्याकडे होळी असते बरं का. कारण आपण इकडे दिवाळी साजरं करतो मोठ्या थाटाने, आणि तिकडे जर सीमेवर जर लढाई सुरू असेल तर तिकडे त्यांची होळी असते. जब देश में थी दिवाली, ओ खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, ओ झेल रहे थे गोली, थे धन्य जवान अपने, थी धन्य हो उनकी जवानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी।
आणि एवढंच नाही महाराज, ज्या वेळेला त्या सैनिकांना त्यांच्या परिवाराची आठवण येते ना, त्यावेळेला त्यांची दयनीय अशी परिस्थिती असते महाराज. काय परिस्थिती असेल त्यावेळेला, त्यावेळेला ते विचार करता बरं महाराज. काही वेळेला परिस्थिती एवढी असते की फोन करा, आता तरी फोन निघालेत, त्यावेळेला पत्र राहायचे, ते पत्र केव्हा लिहायचे आणि केव्हा इथं पोचायचे आणि केव्हा इकडून तिकडे जायचे सांगता येत नाही महाराज. एवढी कालावधी त्या पत्रांना लागायची. पण आज पण जर तिथं लढाई सुरू असेल आणि त्यांना त्यांच्या परिवाराची आठवण आली ना, तर त्यांना फोन सुद्धा करायला वेळ नसतो महाराज. हम्म. विठ्ठल महाराज, त्यांची अशी अवस्था असते ना त्या वेळेला, ऐका. हे गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा मेरे दोस्त दोस्तों को सलाम दे. मेरे गांव में जो वो गली जहाँ रहती है मेरी दिलरुबा, उसे मेरे प्यार का जाम दे, उसे मेरे प्यार का जाम दे. वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को छू के तू उसे उसके बेटे का नाम दे. ए गुजरने वाली हवा जरा मेरे दोस्तों मेरी दिलरुबा, मेरी माँ को मेरा पयाम दे, इन्हें जाके तू ए पयाम दे. मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, फिर अपने गाँव में उसी के छाँव में, कि माँ के आंचल से, गाँव के पीपल से, किसी के काजल से किया जो वादा था वो निभाऊंगा. मैं एक दिन आऊंगा, मैं एक दिन आऊंगा, मैं एक दिन आऊंगा. आणि महाराज, अमर झालेल्या सैनिकांची आपल्या सगळ्यांकडे फक्त एकच इच्छा आहे, दुसरं काही इच्छा नाही. काय इच्छा आहे त्यांची ऐका. त्यांचं एवढंच म्हणणं आहे फक्त, आम्ही गेल्यानंतर जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीने तरी आमच्या मागचं कार्य तिथं सांभाळावं, हीच त्यांची इच्छा आहे. त्यांना आपल्याकडे काहीही मागलं नाही महाराज, काहीही मागणं नाही. आणि महाराज खरं सांगू का, ज्या मुलीचं लग्न सैनिकासोबत होत असेल ती मुलगी अत्यंत भाग्यशाली बरं, कारण ते फक्त शरीराने जातं, नावाने मात्र अमर राहता. त्यांना मरण नाहीये महाराज, शरीर मरतं, आत्मा कधीही मरत नाही, म्हणून त्यांना अमर म्हटलं जातं. काय म्हटलं जातं त्यांना? अमर.
बरं महाराज, सैनिकांचे उपकार तर आहेतच आपल्यावर, पण ऐका, जो मंदिरातला देव सुरक्षित आहे ना, त्या मंदिरातल्या देवाला सुरक्षित राहण्यासाठी ज्याने आपलं आयुष्य या स्वराज्यासाठी अर्पण केलं, ते शिवाजी महाराजांचे सुद्धा आपल्यावर तेवढेच उपकार आहेत. अनंत उपकार आहेत महाराज शिवा शिवरायांचे आपल्यावर. एक म्हणजे शिवरायांचे आणि दुसरे म्हणजे संभाजीराजांचे. महाराज लोक म्हणतात शिवराय आले पाहिजे, बरं शिवराय येण्यासाठी जिजाऊ पण पाहिजे. बरं माझं तरी एक म्हणणं आहे महाराज, शिवराय पण येतील, जिजाऊ पण येईल, पण शिवरायांसोबत जे सैन्य उभं होतं ते कुठून येईल? हा महाराज, त्यावेळचे जे सैन्य होते ना शिवरायांचे, अहो शिवरायांसाठी जीव द्यावा एवढंच नाही तर दुसऱ्यांचा जीव घ्यावा सुद्धा, असे त्यांचे विचार होते महाराज. घर दार सगळं काही निछावर तो शिवरायांवर. आणि तीच परिस्थिती ज्या वेळेला संभाजी राजांवर आली ना महाराज, लोक पलटले, काळ पलटला. संभाजी महाराजांना, संभाजी महाराज कधीच औरंगजेबच्या हातात आले नसते जर आपलेच लोक त्या औरंगजेबाला मिळाले म्हणून संभाजी राजे औरंगजेबाच्या हातात सापडले. तरी महाराज अहो डोळे काय काढले, बोट काय काढले, नख काय काढले, अरे शरीराचे तुकडे तुकडे केले, तरी महाराज त्यांनी धर्म नाही स्वीकारला. तरी त्यांनी म्हटलं मरून जाईल पण कधीही तुमची गुलामी करणार नाही. का? कारण शिवरायांचं रक्त होतं महाराज. असे दोन लोकांचा उपकार आपल्यावर अनंत आहे बरं. आणि ऐका, नुसतं उपकारच नव्हते त्यांचे. लोक आता आता तर नवीनच स्टाईल निघाली महाराज, शिवरायांसारखी मिशी, ती दाढी, तो टिळा तुम्ही कितीही लावा, विचार जर तुमचे घाणेरडे असतील तर शिवराय बनून काय फायदा आहे तुमचा? महाराज ज्या वेळेला एकोणावीस फेब्रुवारी येते, ऐका, शिवरायांनी असं म्हटलं नाही की एकोणावीस फेब्रुवारी फेब्रुवारी आली म्हणून तुम्ही डीजे लावा आणि नाचा, बरं नाचा तर नाचा, दारू पिऊन पिऊन नाचा, असं शिवराय म्हटले नाही महाराज. शिवरायांना व्यसन होतं का? अरे जगाच्या पाठीवर असा एक राजा होऊन गेला महाराज, ज्या राजाच्या दरबारात कधीच स्त्री नाचले नाही. आणि आज एकोणावीस फेब्रुवारीला लोक काय काय नाचवता सांगताच येत नाही. महाराज शिवरायांनी उपकार केले स्वराज्य स्थापनेसाठी, आपल्याला सुरक्षितता मिळावी म्हणून उपकार केले. असं नाही की एकोणीस फेब्रुवारीला काही काही करा, वेगळं वेगळंच करा आणि दंगे उठवा. एवढे दंगे उठा त्या वेळेला मला तर आश्चर्य वाटतं की नेमका जन्मदिवस आहे का दंगे दिवस आहे? हा बरोबर आहे की नाही? एवढे दंगे उठता मला एकोणीस फेब्रुवारीला. वास्तव पाहायला एकोणीस फेब्रुवारी ही शांततेने मनवली गेलेली पाहिजे. तो जन्मदिवस आहे ना, मग तुम्ही जन्मदिवसासारखं मनवा ना.
तुम्ही तर एखादा दंगा दिवस बनवता त्याला. महाराज असो, शिवरायांचे अनंत उपकार आपल्यावर आहेत आणि त्यानंतर संभाजीरायांचे उपकार आपल्यावर आहेत. मला फक्त शिवरायांविषयी मी सांगितलं असतं, पण आपल्याजवळ टाइम कमी आहे आणि धर्मनाथांची धर्मनाथ बीजाची थोडीशी मला कथा सांगायची आहे, म्हणून मला फक्त शेवटचं शिवरायांसाठी शिवगर्जना करायची आहे. म्हणून सगळ्यांनी एकदम स्तब्ध बसा, एकदम ताट, बेटे बेटे सावधान, टाळकरी सगळेच. बरं, हाताच्या घड्या सोडून द्या. शिवरायांसाठी आपल्याला गर्जना करायची आहे. जे खुर्चीवर बसलेले त्यांनी कृपया थोडंसं उभं राहून जा.